नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण इंडिकेटर्सला सुरुवात केली होती. 2-3 इंडिकेटर्स आपले बघून झालेले आहेत. आज आपण एका नव्या इंडिकेटरकडे वळतोय, तो आहे moving average convergence and divergence. Convergence divergence म्हणजे काय? एकातून दुसऱ्यात जाणे, दुसऱ्यातून तिसऱ्यात जाणे, हे कंटिन्युअसली त्याचं चालू असतं. Okay, moving averages, convergence and divergence याला शॉर्ट फॉर्म मध्ये MACD असं सुद्धा म्हटलं जातं. आता हा इंडिकेटर आपण कशाला यूज करतोय, तर हा इंडिकेटर आपल्याला ट्रेंड दाखवतो. मार्केटमध्ये सध्याला कोणता ट्रेंड आहे, अप ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड आहे की मार्केट फुल साइडवेज मध्ये आहे, याचं इंडिकेशन करण्याचं काम हे इंडिकेटर करतं. आता मार्केटमध्ये जर बघितलं तर हजारो इंडिकेटर आहेत. सगळे इंडिकेटर आपल्याला विथ हाय अॅक्युरसी नसतात. प्रत्येक इंडिकेटरचे काही ऍडव्हान्टेजेस असतात, डिसएडव्हान्टेजेस असतात. तर कधी पण इंडिकेटर्स वर काम करताना कोणता तरी एक इंडिकेटर लावलाय आणि त्याच्यावर पूर्ण ट्रेडिंग केलंय असं कधीच करायचं नाही. आपल्याकडे इंडिकेटर्सचे सेटअप आहे, ते सगळे सेटअप योग्य ठिकाणी वापरून आपण त्याच्यावरती ट्रेडिंग करतो. आता सध्याला आपण फक्त छोट्या छोट्या इंडिकेटर्सचं थोडं थोडं नॉलेज घेत आहे. एंडला आपलं एक असं लेक्चर असणार ज्याच्यामध्ये तुम्हाला थरो नॉलेज दिलं जाईल सगळ्या इंडिकेटर्स बद्दल आणि ट्रेड सेटअप्स दिले जातील, त्याच्या बेसवर तुम्हाला ट्रेडिंग करायचं आहे. तर आता जर समजा हे सगळे इंडिकेटर्स योग्य दिशेने आपल्याला डायरेक्शन देत असते तर आज MACD लावला आणि पैसे छापले, उद्या RSI लावला आणि पैसे छापले, असं मार्केटमध्ये झालं असतं, सगळेच करोडपती बनले असते. तर इंडिकेटर्स आपल्याला फक्त इंडिकेशन द्यायचं काम करतात, हे डोक्यामध्ये फिट करून ठेवायचं. सगळे इंडिकेटर्स प्राइस वरती ऍक्ट करत असतात. जशी प्राइस मूव्ह होते तसं इंडिकेटर्स काम करत असतात. सगळे इंडिकेटर्स हे लॅगिंग इंडिकेटर आहेत. ओके, सगळे इंडिकेटर्स हे लॅगिंग इंडिकेटर आहेत. लॅगिंग म्हणजे मागे मागे काम करणार. सर्वात पुढे काय काम करतं? कॅन्डल्स, कॅन्डल स्टिकचा चार्ट हे सर्वात आधी काम करतं आणि त्याच्यावर बेस सगळे इंडिकेटर काम करत असतात. जर कॅन्डलच बनली नाही, बाईंग आणि सेलिंगच झालं नाही, तर बाकीचे इंडिकेटर्स वाढतील का, पुढे काम करतील का? तर नाही. सर्वात पहिल्यांदा आपले आधीचे जे लेक्चर्स झालेले आहेत त्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी लाईक शॅडो कशी काम करते, त्याच्यानंतर बॉडी कशी काम करते, या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये फिट झाल्या पाहिजे. सपोर्ट रेझिस्टन्सचं काम काय असतं, चार्ट पॅटर्न कसे काम करतात, ब्रेकआउट ब्रेकडाऊन वरती आपण कसं ट्रेडिंग करतो, प्राइस ऍक्शन हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर हे सगळे इंडिकेटर्स येतात. ज्यावेळी प्राइस मूव्ह होणार त्याच्यानंतर ते इंडिकेटर्स मूव्ह होणार. सर्वात आधी जो सिग्नल देते ती असते प्राइस, त्याच्यानंतर बाकीचे इंडिकेटर्स असतात.
सर्वात पहिल्यांदा तर तुम्हाला सिंगल इंडिकेटरवर काम करणं बंद करायचंय. प्रत्येक इंडिकेटर्स मध्ये काही ड्रॉबॅक्स असतात, काही चांगले गुण असतात आणि प्रत्येक इंडिकेटर हे एखाद्या स्पेसिफिक ठिकाणी खूप चांगलं काम करतं, आपल्याला जास्त आधी सिग्नल देतं. ओके, त्याच्यामुळे एकाच इंडिकेटरवर काम करणं बंद करा. सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. प्राइस ऍक्शनचे व्हिडिओ जाऊन सारखे सारखे बघत राहा. प्रत्येक वेळी तुम्हाला काही ना काही नवीन ऐकायला मिळेल, काहीतरी नवीन समजेल, काहीतरी नव्याने काहीतरी तुम्हाला डोक्यामध्ये क्लिक होईल. जर डाऊट असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला त्याचे उत्तर देईन. ओके, तर आजचं इंडिकेटर आहे MACD indicator. हा, काल एक मला फोन आला होता, एक संध्याकाळी 7-8च्या आसपास एक कॉल आला होता की मॅडम मी आज ट्रेडिंग केलं, पहिल्या 15 मिनिटामध्ये माझा 2500चा प्रॉफिट होता आणि नंतर मग मी अजून 2-3 वेळा ट्रेड केला आणि शेवटी माझं 4500चं नुकसान झालं. तर सर्वात पहिल्यांदा मी त्याला काय विचारलं की नक्की तुझा उद्देश काय आहे बाबा, इकडे मार्केटमध्ये तू काम करतोयस तर तुझा उद्देश काय आहे? प्रॉफिट झाला तरी तू ट्रेड करतोय, लॉस झाला तरी तू ट्रेड करतोय, नक्की तुला मार्केटमधून प्रॉफिट पाहिजे की लॉस पाहिजे? ओके, म्हणजे ओव्हर ट्रेडिंग करणं किती घातक आहे. जर समजा त्याला मार्केटमध्ये एवढं नॉलेज नाहीये, त्याने आनंद मानायला पाहिजे होता की माझ्याकडे नॉलेज नाहीये तरी सुद्धा मला एवढे पैसे मिळाले, गप्पपणे त्याने घेऊन त्या दिवशी ट्रेडिंग थांबायला पाहिजे होतं. ओके, पण त्याने तसं नाही केलं. नशीब तुम्हाला 1, 2, 3, 4 वेळा साथ देईल, पण आयुष्यभर साथ नाही देणार. आयुष्यभर तुम्हाला जर प्रॉफिटमध्ये राहायचं असेल ना तर फक्त आणि फक्त नॉलेज तुम्हाला वाढवलं पाहिजे आणि एक्सपिरियन्स. नॉलेज आणि एक्सपिरियन्स ह्या दोनच गोष्टी आहेत ज्या शेअर मार्केटमध्ये सक्सेस मिळवून देतात. आणि जरी एखाद्या दिवशी तुम्हाला नशिबाने मिळालं असेल तर ते तुमच्या मेंदूला समजावून सांगा की आज जे केलंय त्याच्यामध्ये मी काही तीर नाही मारलाय, मी माझ्या नशिबाच्या जोरावर आज पैसे कमवलेले आहेत. सेल्फ रिअलायझेशन, आपण किती पाण्यात आहोत ना हे फक्त आपल्याला कळतं. त्याच्यामुळे जर एखाद्या दिवशी तुमचा प्रॉफिट होत असेल तर त्या दिवशी तुम्ही इनिशियल स्टेजला तरी दुसऱ्या ट्रेडचा विचार करू नका. लॉस झाला असेल तर अजिबातच करू नका. ओके, प्रत्येक दिवशी काही ना काही लिमिटेशन्स घेऊन मार्केटमध्ये जा, नाहीतर मार्केट हे अनलिमिटेड आहे, न थांबण्यासारखं मार्केट आहे. जर तुम्ही स्वतःवरती काही लिमिटेशन्स ठेवले, स्वतःच्या मनावरती ताबा ठेवला तर इथे नक्की तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. असो, तर आता आपण MACD बघूया. ह्याच्यामध्ये काय काय पॅरामीटर्स आहेत. ही जी ब्ल्यू लाईन आहे ही आहे MACD line आणि ही जी लाईन आहे ती 26 EMA आणि 12 EMA.
यांचा मायनस करून काढलेली ही लाईन आहे. ओके, आता हे ऑटोमॅटिकली प्लॉट होत जातं. त्याच्यानंतर ही जी रेड लाईन आहे ही सिग्नल लाईन आहे. Blue line MACD line, red line signal line आहे, जी आपल्याला बाईंग आणि सेलिंगचा सिग्नल जनरेट करून देते. आणि ही जी लाईन आहे ही 9 EMA ची लाईन आहे, 9 EMA ची लाईन आहे. मग 9 जर तुम्ही डे टाइम फ्रेम मध्ये असाल तर 9 दिवसांची EMA, त्याच्यानंतर जर 5 मिनिटांच्या कॅन्डल मध्ये असाल तर 5 मिनिटाच्या 9 कॅन्डलची EMA, 15 मिनिटांमध्ये असाल तर 15 मिनिटाच्या 9 कॅन्डल्सची EMA, असा ऍव्हरेज करून ही लाईन ड्रॉ केली जाते. त्याच्यानंतर इथे एक लाईन तुम्हाला दिसते, ही आहे झिरो लाईन. ओके, ही आहे झिरो लाईन. त्याच्यानंतर हे छोटे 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 बार दिसत आहेत तुम्हाला, बरोबर? हे बार आहेत हिस्टोग्राम. हिस्टोग्राम हे आपल्याला काय दर्शवतात की मार्केटमध्ये मोमेंटम किती मोठा आहे किंवा मार्केटमध्ये व्हॉल्यूम किती जास्त आहे, हे दर्शवण्याचं काम या हिस्टोग्रामचं आहे. ओके, आणि जर समजा मार्केटमध्ये व्हॉल्यूम कमी असेल किंवा मोमेंटम कमी असेल तर हे हिस्टोग्राम जे आहेत ना ते एकदम छोटे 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 होत जातात. जर व्हॉल्यूम किंवा मोमेंट जास्त असेल तर हे बार मोठे मोठे तयार होतात. ओके, तर आता ही MACD किंवा सिग्नल लाईन आपल्याला कसा सिग्नल देते हे आपण बघूया. ही आहे झिरो लाईन. झिरो लाईनच्या खाली जर ब्ल्यू लाईनने म्हणजे MACD लाईनने सिग्नल लाईनला जर क्रॉस करून वरच्या दिशेला जाण्याचं ठरवलं तर इथे होतो बाय सिग्नल जनरेट. ओके, ज्यावेळेस ब्ल्यू लाईन वरती येते आणि रेड लाईन खाली जाते त्यावेळेस इकडे बाय सिग्नल जनरेट होतो. ओके, त्याच्यानंतर ज्यावेळी ही ब्ल्यू लाईन खाली जाते आणि रेड लाईन वरती येते त्यावेळेस इकडे सेल सिग्नल जनरेट होतो. म्हणजे ज्यावेळी ब्ल्यू लाईन वरती असते त्यावेळेस बाय सिग्नल, ज्यावेळेस रेड लाईन वरती असते त्यावेळेस सेल सिग्नल. ज्यावेळी ब्ल्यू लाईन वरती त्यावेळेस बाय, इथे बाईंगचा सिग्नल, त्याच्यानंतर इथे रेड लाईन वरती आहे इथे सेलिंगचा सिग्नल. आता हे एवढं सोपं नाहीये जेवढं तुम्हाला वाटतंय. ओके, जेव्हा झिरो लाईनच्या खाली आपल्याला इकडे बाय सिग्नल जनरेट होईल त्यावेळेसच आपण बाय करायचं आहे. आता झिरो लाईनच्या वरती ज्यावेळेस सेल सिग्नल जनरेट होईल त्यावेळेसच आपल्याला सेल करायचं आहे. जर झिरो लाईनच्या खाली जर तुम्हाला सेल सिग्नल मिळत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेड करायचं नाहीये. ओके, झिरो लाईनच्या वर मिळत असेल तरच ट्रेड करायचं आहे. झिरो लाईनच्या खाली जर बाय सिग्नल मिळत असेल तरच ट्रेड करायचं आहे. झिरो लाईनच्या वरती जर इकडे तुम्हाला बाय सिग्नल मिळत असेल तर इकडे बाय नाही करायचं. हे आपण ऍडव्हान्स मध्ये पुढे बघणार आहोत. सध्याला एवढंच लक्षात ठेवा, झिरो लाईनच्या खाली बाय सिग्नल, झिरो लाईनच्या वरती सेल सिग्नल. आता या ठिकाणी आपण बघू शकतोय इकडे एक क्रॉसओव्हर झालेला आहे, ब्ल्यू लाईन वरती आलेली आहे, रेड लाईन खाली गेलेली आहे. इथून जर तुम्ही बघितलं तर इथून स्टॉक वरती धावलेला आहे. या ठिकाणी रेड लाईन वरती आलेली आहे, ब्ल्यू लाईन खाली गेलेली आहे, इथे सेल सिग्नल जनरेट झालेला आहे. या ठिकाणी ब्ल्यू लाईन वरती आहे, रेड लाईन खाली गेलेली आहे, इथे परत बाय सिग्नल जनरेट झालाय. या ठिकाणी बघा, ब्ल्यू लाईन वरती रेड लाईन खाली, इथे बाय सिग्नल, इथून स्टॉक वरती धावलेला आहे. त्याच्यानंतर ब्ल्यू लाईन वरती रेड लाईन खाली, इथून स्टॉक वरती धावलेला आहे. त्याच्यानंतर इकडे बघा, रेड लाईन वरती ब्ल्यू लाईन खाली, इथून स्टॉक खाली धावलेला आहे. आता या ठिकाणी बघा, इकडे आपल्याला एक सेलचा सिग्नल मिळालेला आहे. ओके, सेलचा सिग्नल मिळालाय आणि स्टॉक इथपर्यंत आलेला आहे. परत या ठिकाणी वरच्या साईडलाच आपल्याला बायचा सिग्नल मिळालेला आहे. हे आपल्याला काहीतरी वेगळं दाखवतं. RSIचं पण आहे. RSI तुम्ही कम्प्लिटली शिकलेला नाहीये, त्याच्यामध्ये अजूनही बरेचसे फिनिशिंग पॉइंट्स बाकी आहेत. सध्याला फक्त बेसिक आयडिया घ्या. झिरो लाईनच्या खाली तुम्ही बाय सिग्नल बघायचा, झिरो लाईनच्या वरती तुम्ही सेल सिग्नल बघायचा. आता RSIचा जसं मला ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड मार्क करून दाखवले, तसेच MACDचं पण तुम्ही मला साईडवेज मार्केट, त्याच्यानंतर सेल सिग्नल आणि बाय सिग्नल जिथे जिथे जनरेट होत आहेत तिथे तिथे स्नॅपशॉट काढून मला पाठवा. EMA चा पण एक होमवर्क सांगायचा राहिला होता. जिथे जिथे तुम्हाला गोल्डन क्रॉसओव्हर मिळत आहेत, म्हणजे 5 दिवसाचा EMA 13 आणि 26 दिवसांच्या EMA ला क्रॉस करतोय, असे जे चार्ट्स असतील ते तुम्ही मला स्नॅप काढून पाठवा. आता या ठिकाणी बघा, इकडे मार्केट पूर्ण साईडवेज मध्ये आहे. ओके, इथे मार्केट या ठिकाणपर्यंत सगळं साईडवेज मध्ये आहे. तर हा MACD काय करतोय, इकडे सेलचा सिग्नल दिला, त्याच्यानंतर इकडे परत सेलचा सिग्नल, इथे बायचा सिग्नल, इथे परत सेलचा सिग्नल, इथे परत बायचा सिग्नल, असं कंटिन्युअसली तो बाईंग सेलिंग बाईंग सेलिंग करतोय. आता MACD आहे हा लॅगिंग इंडिकेटर आहे, म्हणजे ट्रेंड सुरू झाल्यानंतर तो आपल्याला सांगतो की हा लॅगिंग इंडिकेटर आहे, ट्रेंड सुरू झाल्यानंतर तो आपल्याला सांगतो की आता इथे अप ट्रेंड आहे. तर आता साईडवेज मध्ये बघा, जोपर्यंत याला समजतंय की हा डाऊन ट्रेंड आहे तोपर्यंत हा स्टॉक खाली येतो. हे बघा, इथे त्याने बाईंगचा सिग्नल जनरेट केला. या ठिकाणी त्याने बाईंगचा सिग्नल जनरेट, स्टॉक वरती गेला, ब्ल्यू लाईन वरती आली, रेड लाईन खाली आली. ओके, ब्ल्यू लाईन वरती म्हणजे इथे बाईंगचा सिग्नल जनरेट होईपर्यंत याने इकडे सेल केलं होतं, म्हणजे याने इकडे खाली धाव घेतली होती. परत डाऊन ट्रेंडचा सिग्नल इथे त्याने जनरेट केला, तोपर्यंत मार्केट इथे आलं होतं. ओके, मार्केट इथे आलं होतं. जेव्हा त्याने बाईंगचा सिग्नल जनरेट केला त्यावेळेस मार्केट इथे आलं होतं. म्हणजे साईडवेज मार्केटमध्ये MACD काम करत नाही. ओके, जिथे साईडवेज मार्केट असेल तिथे MACD वरती काम करायचं नाही. साईडवेज मार्केटमध्ये एक इंडिकेटर आहे, तो खूप छान काम करतो, तो आपण पुढे बघणार आहोत. ओके, तर आता या ठिकाणी बघा, डाऊन साईडला क्रॉस ओव्हर झालेला आहे, इकडे बाय सिग्नल आणि स्टॉक वरती. साईडवेज मार्केटमध्ये तुम्ही या ठिकाणी हिस्टोग्राम पण बघू शकता. आधी हिस्टोग्राम या ठिकाणी मुवमेंट चांगली होती, त्यावेळेस जर हिस्टोग्राम बघितले तर मोठे मोठे होते, पण साईडवेज मध्ये हिस्टोग्राम्स एकदम छोटे छोटे आहेत. जिथे छोटे हिस्टोग्राम्स तिथे तुम्हाला फॉल्स सिग्नल मिळणार, पण ज्या ठिकाणी मोठे मोठे हिस्टोग्राम्स आहेत त्या ठिकाणी तुम्हाला चांगला MACD चा रिझल्ट मिळणार. ओके, या ठिकाणी पण बघा, इकडे मार्केट साईडवेज मध्ये आहे, हे फुल साईडवेज मार्केट आहे. या ठिकाणी झिरो लाईनच्या खालीच buying selling buying selling continuously तुम्हाला सिग्नल मिळत आहे, जे पूर्णपणे फॉल्स आहेत. या ठिकाणी झिरो लाईनच्या खाली बाईंगचा सिग्नल मिळाला, स्टॉक इथून वरती गेला. झिरो लाईनच्या वरती इकडे सेलचा सिग्नल मिळाला, स्टॉक इकडून खाली आला. परत इकडे एक बाईंगचा सिग्नल मिळाला, स्टॉक इथून वरती गेलेला आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही काम करू शकता. आणि एक मेन मुद्दा राहिला आपला, MACD indicators लावायचे कसे, तर तुम्ही investing.com वरती गेल्यानंतर या ठिकाणी इंडिकेटर स्लॅश मध्ये जाऊन MACD type करायचं, क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्हाला MACD indicators लागलेला मिळेल. हा MACD indicators असा दिसतो. ब्ल्यू लाईन आहे जी MACD line आहे, रेड लाईन आहे ती सिग्नल लाईन आहे. त्याच्यानंतर हे छोटे छोटे हिस्टोग्राम्स आहेत. ओके, त्याच्यानंतर ही झिरो लाईन आहे मधली.
झिरो लाईनच्या वरती आपल्याला इकडे सेल सिग्नल मिळाला, मार्केटमध्ये थोडंफार प्रेशर आहे. इकडे झिरो लाईनच्या खाली आपल्याला बाय सिग्नल मिळाला, इथून मार्केट साइडवेज मध्ये असल्यामुळे काही मोमेंटम नाहीये. डे टाइम फ्रेम मध्ये जर बघितलं, तुम्ही कोणत्याही टाइम फ्रेम मध्ये याचा यूज करू शकता. या ठिकाणी बघा, इकडे बाईंगचा सिग्नल जनरेट झालेला आहे. हिस्टोग्राम मोठे, MACD काम चांगलं. हिस्टोग्राम छोटे, MACD काम खराब. जिथे जिथे हिस्टोग्राम छोटे आहे तिथे मार्केटमध्ये मुवमेंट कमी आहे आणि फॉल्स सिग्नल जनरेट झालेले आहे. इकडे पण हिस्टोग्राम छोटे आहेत. हिस्टोग्राम म्हणजे मार्केटची मुवमेंट किती आहे आणि मार्केटमध्ये व्हॉल्यूम किती आहे हे दर्शवण्याचं काम हिस्टोग्राम करतो. जर समजा तुम्ही MACD वरती मास्टर की मिळवली असेल तर त्यावेळेस तुम्ही व्हॉल्यूम इंडिकेटर नाही लावला तरी चालेल. व्हॉल्यूम इंडिकेटरच्या बदल्यात जर तुम्ही हिस्टोग्राम वरती काम करत असाल तरी सुद्धा ते वेल इनफ आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही चांगले रिझल्ट कमवू शकता. या ठिकाणी व्हॉल्यूम वाढलेला आहे, MACD ने इकडे रिझल्ट दिलेला आहे, इथे मार्केट अंडर प्रेशर आलेला आहे. ओके, असं आहे. त्याच्यानंतर इथून मार्केट वरती गेलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला सेल सिग्नल जनरेट झालेला आहे, इथून मार्केटमध्ये फॉल तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आता वन आवरच्या टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर या ठिकाणी जिथे मोठे मोठे हिस्टोग्राम्स आहेत तिथे तिथे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळालेला आहे. इकडे बघा, सेल सिग्नल जनरेट झालेला आहे, मार्केट खाली. इकडे बाय सिग्नल जनरेट झालेला आहे, जे हिस्टोग्राम्स आहेत ते मोठे आहेत, इथून मार्केट हळूहळू वरती गेलेलं आहे. त्याच्यानंतर इथे परत सेल सिग्नल जनरेट झाला, इथून मार्केट खाली. इकडे बाय सिग्नल जनरेट झाला, इथून मार्केट थोडं वरती गेलेलं आहे. त्याच्यानंतर परत इकडे सेल सिग्नल जनरेट झाला, मार्केट खाली. ठीक आहे, आता भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये विथ न्यू इंडिकेटर. दिलेला होमवर्क लक्षात घ्या आणि मला स्नॅप पाठवा. धन्यवाद.